टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सचिन सर बोलताय का म्हटलं?
हो बोलतोय.
सर मी छत्रपती संभाजीनगरहून बोलतोय, साळोबा बोरुडे.
बोला दादा, काय विषय?
सर मी मागे एक वेळेस तुमच्याकडे कंप्लेंट केली होती ते अविनाश कुलकर्णी म्हणून ते LICच्या पैशासाठी.
बर बर.
तुम्हाला तर ते म्हणाला होता 2 महिन्यात देतो करतो, तुम्हालाही बोललं होतं ते, पण त्याच्यानंतर आता ते फोन मी फोन करतो फोन उचलत नाही आणि ते पैशाचं कुठं काहीच हे करत नाही. LIC पॉलिसीचे पैसे होते, माझ्या मुलीच्या लग्नासाठी पॉलिसी टाकलेली होती ती.
बरं, आणखी त्याचा नंबर पाठवा, बघतो मी त्याचा.
नंबर सांगू सर?
पाठवा, टेक्स्ट मेसेज पाठवा, बघतो मी.
सर मग पाठ पाठ असं सांग पाठवता येणार नाही ते.
पाठवा, टेक्स्ट मेसेज पाठवा.
हो.
साधा मेसेज, साधा मेसेज.
असं सांगून नाही जमणार का?
नाही नाही, साधा मेसेज पाठवा. हां, दुसऱ्या कामात आहे मी.
बरं बरं.
हां,
पाठवता येत नाही आहे काय?
कुणाला पाठवला?
माझा पायाचा ॲक्सिडेंट झालेला सर, मी घरात आहे 12 मागच्या वेळेपासून.
बरं, सांगा नंबर.
98 90.
एक मिनिट. 98 90.
91.
91.
63 29.
63 29. बरं.
हो साहेब, लाईक करताय त्याच्यावर ते काय आता लगे एवढी परिस्थिती बेकार झाली तर फाशी घ्यायची पाहिजे. त्याला सांगतोय केस कुठं करायची काय करायची, चालतं नाही सर. तो काय करेन सचिन पवार, तू ते पैसे देणार आहे का आणि कोण आहे आणि काय आहे ते, मग भाषा पोलीसमध्ये येईन, कोण वकील येईन, काय मोठ्या मोठ्या गोष्टी करतो सर ते.
मग लोकांचे तोंड मारून खातो का रे आई झवाड्या? तुझ्या आईला झवला तुझ्या.
मला फाशी घ्यायची बारी आली.
असल्या आई झवाड्यांना ना कुठं नागळा करून मारावं लागेल असल्या असल्या जागेत. रडू नका, रडू नका. माझं मला शिवा द्यायला पण शोभणार नाही, कारण का तुम्ही जे तुमच्या गोरगरीब लोकांना फसवतात नाही नाही असल्यांना ना भर चौकामध्ये जावं लागेल. असं LICच्या नावानं भरपूर लोकांना अड्यात काढतात, लोक निसतात त्यांच्या घरामध्ये खात नाही प्यात नाही, तर ते पैसे बचत करून LIC पैसे भरतात आणि असे आई झवाडे लोक नसतात, गोरगरीब लोकांना फसवतात.
ते उमासन कंपनीमध्ये जो वॉचमॅन तो त्या साहेब सगळ्या लोकांना माहिती आहे, 4-5 लोकांचे तिथं पोलीस सर तिथं ते सगळे त्याला माझ्याकडे डॉक्युमेंट आहे सगळे, पण ते असं म्हणतो मग भाषा पोलीस आहे, वकील आहे, फलाने आहे, कोण आहे, सचिन पवार तुम्हाला का पैसे काढून देणार आहे का, तुम्ही त्याला फोन करताय का? मागच्या एक वेळेस तुम्हाला
पैसे काढून नाही, तुला भर चौकामध्ये नागळ नागळ करून मारता, नागळ करून तुला जाता म्हणत तिथे. असं गोरगरिबांना जर अन्याय करत असेल तर.
फोनही उचलत नाही, 2-3 महिने झाले.
बर बर.
आहे का फलाना आहे का आता पायाला चालता येत नाही आणि त्याच्यापर्यंत जाता येणार गेलं. बायको आता 200-300 रुपये रोजानं जाते, कसं तरी पोट भरते. मुलगा नाही सर मला.
काय झालं तुम्हाला?
परिस्थिती वाईट झाली आता, फाशी घ्यायची बारी आता. हो ना सर, फोन मी आता तिकडूनच कट केला काय करू.
नाही नाही, मी नाही कट केलं, कट झालं, बोला.
त्याला मी म्हटलं असतं तर तू चल बाबा कंप्लेंट कर, तू एजंट आहे तर तू चाल. तिथे म्हणे काय कंप्लेंट करणार देणार आहे असं आहे तसं आहे. म्हणजे मागच्या वर्षी एक वर्ष झालं आहे तुम्हाला, तुम्ही बोलले होते त्याला की तुम्हाला त्या तुमच्या लक्षात आहे नसेल माहिती, पण ते तुम्ही त्याला बोललो बी झालं होतं अविनाश कुलकर्णी नाव आहे त्याचं, तर ते म्हणे 2 महिन्यात देतो, होतं होणार आहे. अजूनही त्याचं काहीच नाही सर. इतकं असं म्हणजे पायालाही चालता येत नाही, काहीच नाही. त्याला मी म्हणलो आता ते काहीच बोलायला राजी नाही आता. एक दोन्ही मुलीच नावं 50-50 हजार रुपये भरून 12मध्ये भरलेली मी ती 2012मध्ये 5.5 वर्षानं डबल भेटणार होते त्याचे. आणि 5-5 त्याचे 35 हप्ते भरलेले त्याचे, म्हणजे ते वेगळे होते. आता ते फोनही उचलीत नाही आणि काय करायचं, भाचा वकील आहे, पोलीस आहे, असं आहे तसं आहे. आता केस करू, केस चल म्हटलं केस करू तर केस करून देणार कोणत्या गव्हर्नमेंटच्या ह्याच्यामध्ये ते माणूस जमा आहे घरीच म्हणतो सुटून आला, काहीच समजत नाही. म्हटलं तू चाल समोर, कुठं केस आहे काय दाखव म्हटलं बाबा, तर काय ते बी येत नाही समोर. अशा अशा कंपनीमध्ये आम्ही 4-5 जण आहे तिथं, आमच्या साहेब लोकाला माहिती आहे, पण ते म्हणे आता काय करावं तू तुम्हाला बोललो ना, तुम्हाला कंप्लेंट केली, तुमच्या का पेपर टाकतो हे टाकतो, काय जर टाकले नसेल तुम्हाला मी त्यांनी पेपर काय. मग म्हणे सर तुम्ही त्या त्याला सांगितलं का ते तुम्हाला काय पैसे काढून देणार आहे का, आणि ते काय मी बी टायगर ग्रुपमध्ये आहे, मी मलाही माहिती आहे, माझा मित्र बी टायगर ग्रुपमध्येच आहे, असं तुम्हालाही बोललं होतं ते.
नाही नाही, असं नाही बोलतात ते, मुद्दाम तुमची गोष्टी टाळण्यासाठी बोलतात. आमचे मित्र असं आहे तसं आहे, आमच्या ग्रुपमध्ये आहे तसंच बोलतात. आमच्या ग्रुपमध्ये असे पोरं काय करणार नाही, लक्षात ठेवा. जी गरीबावर अन्याय होत असं नाही करणार आणि तुम्हाला येड्यात काढत असतो. असे तुमच्यासारख्या लोकांना भरपूर लोकांना येड्यात काढलं वाटते मला.
हो ना सर, मग तुम्हालाही तुम्ही फोन केला तुम्हालाही म्हणेन माझी ओळख अशी आहे, मी पण टायगर ग्रुपमध्ये, तुमच्या लक्षात नाही, 12 महिने झाले त्याला, 11 महिने तुमच्या आता एवढे कॉल चालते तर तुम्हाला लक्षात राहील ते. पण तुम्ही कॉल केला होता त्याला ह्याच संदर्भ LIC पॉलिसीमध्ये. साळुबा बोरोडे माझं नाव, छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो, तो पण तिथंच राहतोय.
बर.
असं मग कायच करावं त्याला तिथे काहीच समजत नाही. म्हटलं आता मला एक मुलगा नाही आहे, पाहायचं असेल आत्ता बायको 1-1.5 महिना होती, आता 200 रुपये रोजानं जाते चंद्रा MIDC कंपनीत कामाला, त्याच्यावरच चाललं आहे कसं तरी, कसं खायचं कधी नाही खायचं असं झालं.
तुमचं कुठं ॲक्सिडेंट झाला?
हां,
तुमचं कुठे ॲक्सिडेंट झाला?
माझं इथं चंद्रा फाट्यावरच झालं, मी चंद्रातच राहतो आहे, चंद्रा MIDCमध्ये चंद्रातच राहतो मी.
बर बर.
मी घरीच आहे आता सध्या. पायाला ते रॉड टाकलेले आहे पायामध्ये, तर त्याला झाले 3 महिने ते फोन बरंच ब्लॅक लिस्टमध्ये टाकला. तुम्ही सांगितलं तेव्हा काढून टाकला होता त्यांनी. त्याच्यावर 2-4 महिने बोलला माझ्यासोबत, करतो करू राहिलो त्याच लफड्यात आहे. आता लगेच ब्लॅक लिस्टमध्ये टाकून दिला. ते काय करून घेणार आहे, ते काय आणून देणार आहे का तुम्हाला पैसे असं. अरे म्हणलं समाज कार्यकर्ते ते ते लोकांना न्याय द्यायसाठी करते म्हणलं ते ते असं ते उडाउडीचे गप्पा करतोय सर ते.
बर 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 बर.
काय करावं काही समजलं नाही म्हणलं. तर लोकांचं मला एका मुलीचं लग्न झालेलं आहे, त्या मुलीचं कर्ज आहे माझं 2.5 लाख रुपये. ते लोक फोन करते पण आता त्याला सांगून देणार ते काय सांगणार त्याला तरी मी. लग्नासाठीच पॉलिसी टाकली तुझ्या, एकीची झालं एक राहिलेली आहे.
बर बर बर.
काय करावं काय नाही ते. तुम्हाला नंबर दिला होता मी आत्ता. देऊ का परत का आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे नंबर नाही. त्या व्यक्तीचं नाव काय बोललो होतं तुम्ही?
अविनाश कुलकर्णी.
अविलास कुलकर्णी का?
हा.
कुठला आहे तो प्रॉपर?
तो पण संभाजीनगर विटखेड्यामध्ये राहतोय.
बर बर.
छत्रपती संभाजीनगरमध्ये विटखेड्यात राहतोय.
12-12 हजार रुपये तुम्ही 2012 मध्ये भरलं होतं दोन्ही मुलीच्या नावावर.
नाही सर, 50-50 हजार रुपये डिपॉझिट केलेले होते.
बर बर.
आणि त्याच्यानंतर 5-5च्या 35 हप्ते, 5-5चे प्रत्येक महिन्याला 5-5चे हप्ते वेगळे भरलेले.
बर बर बर.
असे तर त्याच्यात 5.5 वर्षानंतर एक 50 ते 1 लाख रुपये असे पॉलिसीचे लिहिलेले डॉक्युमेंट त्याचे. म्हणजे त्याचं आता 11 महिने झाले, म्हणजे डबल टिबल होऊन गेले, पण काहीच नाही दिलेले त्याचे.
आणि आता काय सांगतोय की ते कंपनी बंद झाले, ते कंपनीवर आम्ही केस केलंय, ते कंपनी पळून गेली असं सांगतोय का?
हा, ते कोण गव्हर्नमेंट जेलमध्ये ते साहेब सुटला आहे, त्याची गव्हर्नमेंटनं प्रॉपर्टी जमा केली आहे. मग ते एक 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 करोनाचे नंबर काढून राहिले, ज्याला करोनाचा पेशंट झालेले आहे, पेशंटचे तपासून ते जे पैसे देऊ राहिले पहिले, मग तुमचे देणार आहे म्हणजे. आता असं वर्षापासून सांगतोय तुमचा फोन झाल्यापासून.
बर, नुसता गोरगरीब लोकांना असं वेड्यात काढायचं काम करतो.
हो ना सर, आता काय झालं, फोनही उचलीत नाही, भाषा पोलीस आहे, वकील आहे, मला हे आहे, मी फलाना आहे, ते काय ते परत मला ते काय म्हणा, तुम्ही कॉल केला का तो दारू पितो तुम्हाला बोलतो, मग तुम्हाला काय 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 सांगून बसेल ते आता.
काय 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 काय?
तोच तुम्हाला तुम्ही आता कॉल केला ना ते आता सांगा त्याला म्हणा एखादी रेकॉर्डिंग दे म्हणा मला पाठवून, मी ते आता सांगा तुम्हाला की तो माणूस दारू पिऊन बोलतो, भयानक बोलतो, असं मागच्या वेळेस बी बोललो तुम्हाला तो.
बर बर. कोण मी दारू पिऊन बोलतो का?
नाही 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 नाही, म्हणजे तुम्ही माझ्या ह्या ह्या याच्यामध्ये फोन केला होता ना त्याला.
हां हां. म्हणजे तुम्ही त्याला दारू पिऊन बोलतोय तुम्हाला असं त्याने सांगताय म्हणताव का?
तर तुम्हाला तुम्ही हा का तुम्हाला सांगितलं होतं त्याने मागच्या वेळेस तर तो असा भयानक बोलतो, दारू पिऊन बोलतो, ड्रिंक करून बोलतो,
हां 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 हां.
तुम्हाला सांगितलं होतं त्याने तसं.
बर बर बर.
त्याला म्हणा एखादं रेकॉर्डिंग फिकॉर्डिंग आहे का तुझ्याकडे दाखव म्हणा मला, दारू पिऊन बोललेला काय.
बर बर बर.
म्हणजे असं तुम्हाला बोलून तो मागच्या वेळेस मी तुम्हाला बोलला तसा तो.
बर बर.
त्याला 11 महिने झाले सर. आता काय करा मला लोकांचे पाय बी चांगला नाही आणि 2.5 ते 3 लाख रुपये लोकांच्या आता मुलीच्या लग्नासाठी कर्ज काढेल ते देणार आम्हाला.
हं, हं, हं.
तर मी त्याच्याच भरोश्यावर ते केलेलं होतं. होते थोडेफार तर ते बाकीचे जेवण खावण मंडप पिंडप ते गेले, पण मग भांडे कुंडे संसार भांडे बाकीचे हे भांडे गाड्याचे काही ते हिवाळ्या लॉन्सला लग्न केलं होतं मी संभाजीनगरला, गाड्याचे ते बरेचसे आता वळखीचे पाळखीचे पैसे राहिलेले होते.
बर बर बर.
आता काय तेवढं.
हे दादा एक ऐकून घ्या, सगळ्यांची अडचण असे असतात, पण त्यामध्ये आपण त्यावेळेस विचार केला असता ना तर हे तुम्हाला प्रसंग नाही आला असता. तुम्ही असले फ्रॉड माणसाच्या नादी लागून तुम्ही असं केलं ना तर असं होत असतं, लक्षात ठेवा.
हो ना सर.
अशा फ्रॉड माणसाच्या नादी कधीच लागायचं नसते.
हो ना सर. आम्ही एका ठिकाणी एका उमा सन कंपनीमध्ये जॉबला होतो, सोबत 12-13 वर्ष सोबत होतो आम्ही. ब्राह्मण आहे ते, पण ते आता म्हणलं एवढं फ्रॉड नाही करा आपण, आपलं काही एवढं लिहिता वाचता येत नाही म्हणलं का चांगलं बा मुलीसाठी होऊ लागलं तर ठीक आहे बा करू, अशा हिशोबाने केलं होतं सर आम्ही.
बर बर.
आणि आमच्या कंपनीमधले 2-4 जण आहे त्याच्यामध्ये अजून.
बर बर. काही घाबरू नका तुम्ही. बघा आणखी एकदा त्याला मी संवाद साधतो, त्याचं म्हणणं काय बघतो मी. नंबर सांगा त्याचा तुम्ही.
98 90
98 90
91
91
63 29.
63 29. नाव काय म्हणलं तुम्ही?
अविनाश कुलकर्णी.
अविनाश कुलकर्णी का? आणि तुमचं?
माझा साळोबा बोरुडे.
साळोबा बोरुडे अविनाश कुलकर्णी.
हां बोला, नमस्कार.
कुलकर्णी.
हां बोला.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय.
हां बोला.
ते बोरुड्याचा काय विषय मिटला का नाही आणखी त्यांचं?
त्यांची ती इथलची प्रॉपर्टी विकली जात नाही आहे, त्यासाठी ते थांबले.
अहो तुम्ही जे करते ना चुकीचं आहे. कमसे कम तुमच्याबद्दल ना एवढे कंप्लीट आलेत ना, आणि तुम्ही त्यांच्याबद्दल त्यांना काय बोलताय म्हण की ते सचिन पवार काय करणार आहे, काय करत दाखवू द्या का मी काय करतो ते.
कोण म्हटलं?
हा, त्यांची रेकॉर्डिंग माझ्याकडे आले, त्यांनी पाठवलीत मला. मी एक काम करतोय ना, जात पात न बघता प्रत्येक समाजासाठी लोकांसाठी काम करतोय. आणि तुम्ही अशा लोकांना जे माझ्याकडे कंप्लीट आले, किती लोकांची माझ्याकडे प्रूफ आहे, ते सगळे एव्हिडन्स पण आहे. आणि मी टायगर ग्रुप सामाजिक संघटनेच्या माध्यमातून काय करू शकतो ते दाखवू द्या का तुम्हाला?
हे तुम्हाला खोटं सांगितलं ते.
हे खोटं नाही, माझ्याकडे प्रूफ आहे, एव्हिडन्स आहे माझ्याकडे, त्यांनी रेकॉर्डिंग टाकलेलं. तुम्हाला मी सांभाळून घेतोय म्हणल्यावर तुम्ही काय बरोबर तुम्ही चांगलं काय करायला लावतो तुम्ही. हा, तुम्ही त्यांना आणखी धमकी देता म्हणजे की माझा भाचा पोलीस मध्ये आहे, हे करा, म्हणजे अशा लोकांना खपवा तुम्ही.
ते तो धमकी देत होता मला, तो धमकी देत होता.
मी काय म्हणतोय कुलकर्णी, तुम्ही अशा लोकांना, गोरगरीब लोकांना खपवा तुम्ही आणि सांगा की माझा भाचा पोलीस मध्ये आहे.
हां,
मग तुमचा भाचा काय असं काम करून चांगलं म्हणतोय का तुमचं?
ते मी खपवत नाही आहे. त्यांची ते झालं ना, त्याला सांगितलेलं आहे मी मागं. मला एकदम ते हे नाही करू सांगितलेलं आहे त्याला, ती प्रॉपर्टी विकली की तिची येणार आहे. बाकी चालू आहे प्रयत्न त्यांचे. आणि वार्ता पोलीसमध्ये आणि हे पोलीसमध्ये तो धमकी काय, तो पितो आणि पिऊन धमकी देतो मला.
हे तर गेले, तुम्ही गेल्या वेळेस पण सांगितलं, तुम्ही आता पण सांगताय तुम्ही.
हा मग ते सांगतोय तो तुम्हाला. प्रत्येक वेळेस तुम्हाला फोन करतो मी कार्यक्रम नाही मी सांगतो मी पण
तुम्ही गेल्या वेळेस पण सांगितलंय आणि आता पण सांगितलंय. तुम्ही हेच मुद्दाम आहे त्याच्यात. अहो मला सांगा, हेच गोष्टी तुमच्यावर जर प्रसंग झाला असता तर सांगा मला. हा,
माझ्यावर सुद्धा आहे ना सचिन सर, माझ्यावर सुद्धा प्रश्न, माझे 8 लाख रुपये अडकलेले.
हे चुकीचं आहे. तुम्ही त्यांचं खूप मोठं ते खूप डिफेन्समध्ये तो माणूस, त्यांचा लवकरात लवकर मार्ग काढा, त्यांना काय तर सहकार्य करा त्यांना तुम्ही.
आम्ही सगळे दररोजची मीटिंग चालू आहे, लागली तुम्ही ना विचारा, मीटिंग ह्याच्यात संघटनेच्या ह्याच्यात चालू आहे नाही.
हो बरोबर आहे, मी मान्य करतो, ते नाही बोलत तुम्हाला, मान्य करतो ते गोष्टी बरोबर आहे. त्यांना तुम्ही संवाद साधा, त्यांना त्यांचं काय बघा, त्यांना त्यांचं मिळवून द्या, त्यांचा काय तिथे सहकार्य करा, त्यांना त्यांचा मार्ग काढून द्या तुम्ही लवकर.
आम्ही आम्ही पोलीस कमिशनरला, कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. रोज तुम्हाला ऐकायचं ना तुम्ही ना, मी तुम्हाला लिंक पाठवतो, लिंकवर ऐका विचारा म्हणत आहे की नाही.
चालेल, तुम्ही पाठवा मला आणि तेव्हा त्यांना तुम्ही संवाद साधा, त्यांना काय तर द्या, त्यांना धीर, त्यांचा काय मार्ग काढून टाका त्यांना.
Okay okay.
हां सर.
आता त्यांच्यासोबत बोलणं झालंय माझं, त्यांना म्हणतोय की आणखी पाठपुरावा चालू आहे दादा, मी त्यांना काहीच बोललो नाही, काय पण बोलत असतात असं बोलतोय त्यांनी. आता तुम्हाला त्यांनी फोन करतील, फोन करून तुम्हाला त्यांनी संवाद साधतील त्यांनी.
हां. आणि फोन ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं तर बोलतो ते काय ते सांगत नाही खरं. आता मागच्या वेळेस बी.
आता बोललोय मी त्याला, चांगलं झाडलोय, तुम्हाला फोन करतील लगेच त्यांनी आता.
बरं बरं सर, बरं, thank you.